सुप्रिया सुळे यांनी संयुक्त प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि महाराष्ट्रातल्या मतदानावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले नाही मी ऐकलं आज थ्री इडियट्स ची पत्रकार परिषद झाली आणि त्याच्यामधला हे त्याच्यामधले तीन मधले दोन तर ईव्हीएम वर निवडून आलेले आहेत हा राहुल गांधीजी आणि सुप्रिया ताई आमच्या एक शिवसेनेच्या आमदारांच्या आशीर्वादामध्ये निवडून आलेला आहे बॅकडोरवाला आहे आमचा संजय राजाराम राऊत आमचा भांडूपच्या देवानंद म्हणजे ह्या तिघांची विश्वासार्हता काय म्हणजे सगळे तिघांमध्ये तीगा, दोघं अगर ईव्हीएम वर निवडून आले असतील मग हीच पत्रकार परिषद लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर का घेतली नाही निकालानंतर का घेतली नाही आम्ही भारतीय जनता पक्ष आणि एन डी ए म्हणून असे शेमड्यासारखे रडत बसलो का आम्हाला लोकसभेमध्ये जे काही परिस्थिती आमचे निकाल लागले त्याच्यानंतर भारतीय जनता पक्ष आणि एनडीए चे सर्वच घटक पक्ष कामाला लागले मेहनत केली आणि म्हणूनच हरियाणा असो महाराष्ट्र असो सगळीकडे आमची सत्ता आम्ही आणून दाखवली लोकांचा विश्वास संपन्न केला हिंदू समाजाला आम्ही लोकांनी जागवलं यांच्यासारखे शेमड्यासारखे रडत बसलो नाही स्वतः इव्हीएम वर निवडून यायचे मग ह्याच्यापेक्षा त्यांना सांगा ना त्यांचे जे काही निवडून आलेले खासदार आहेत सगळ्या जणांनी राजीनामे द्यावे आणि मग बॅलेट पेपरच्या नावाने निवडून यावं मग बघू एकाच्या पुढे पण खासदार लागतं का माझी खासदार लागतं ते ह्यांचा मुख्य यांची एलर्जी तीच आहे की महाराष्ट्रातल्या सरकार जे हिंदुत्वाच्या नावाने निवडून आलेलं आहे मोहल्यांमध्ये एक टाक मतदान होतं ते ह्याला मिरची लागत नाही आता काही काही मध्ये जिथे मुस्लिम मोहल्ले आहेत तिथे सहा मत काही काही उमेदवाराला आमच्या सहा मतं मिळालेली आहेत काही पंधरा मतं भेटलेली आहेत मग तिथे आम्ही ईव्हीएम हॅकिंग तर नाटक केलं का आता मालेगाव सारखी निवडणुका झाल्या निवडणूक मतदार मतदारसंघ आहेत जिथे एकाच मतदारसंघामध्ये एक एक दीड दीड लाख मतदान झाल्यामुळे त्यांचा खासदार निवडून आलो आहे आले आहेत मग तिथे आम्ही शेमड्यासारखे असे शे बोलत बसलो तर चाललं असतं का म्हणून या जे काय हे शेमडे जे आज आले आणि मोठे काय पत्रकार परिषद या थ्री इडियटी घेतली ना जनता हसत होती त्यांच्यावर स्वतः ईव्हीएमच्या नावाने निवडून यायचं आणि मग आमच्यावर बसून टीका करायची याच्यापेक्षा लोकांमध्ये जावा लोकांची मन जिंका लोकांसाठी काम करा जे मोदीजी आणि आमचे फडणवीस साहेब आज करतायत आणि मग तुम्हाला निकालामध्ये त्याचा फरक दिसेल